सौंदर्य केवळ डोळ्यात नसतं, ते असतं दागिन्यांमध्येही.
सोने, चांदी, हिरे आणि त्यावर तुमचं नाव कोरणारं एक विश्वासाचं नाव म्हणजेच संगमनेर येथील ओम मयूर ज्वेलर्स.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा असलेले दागिने आधुनिक डिझाईन सोबत आता तुमच्या जवळ. लग्नकार्य असो, सण असो वा खास क्षण,
ओम मयूर ज्वेलर्समध्ये मिळेल प्रत्येक प्रसंगासाठी खास दागिने, खास तुमच्यासाठी. ओम मयूर ज्वेलर्स म्हणजे तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना. सुवर्ण बस्त्यासाठी आता कशाला नाशिक पुणे, संगमनेरमध्येच आहे आता नवनवीन दागिने.
आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क 9372012044.
आज राज्यामध्ये महायुती सरकारने जे जे कामं केलेले आहेत, माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री तसेच जिल्ह्याचे पालकमंत्री यांच्या माध्यमातून या तालुक्याला जे नेतृत्व मिळालं, आमदार अमोल खताळेंनी जे काही मागच्या एक वर्षामध्ये आणि पालकमंत्री महोदयांच्या माध्यमातून जे विकास कामं झाले, मला असं वाटतं की इथं प्रचंड उत्साह लोकांमध्ये आहे, कार्यकर्त्यांमध्ये आहे आणि येत्या एक आठवड्यामध्ये आचारसंहिता लागण्याची शक्यता असल्या कारणाने सगळ्या मिटिंगा घेऊन महायुतीचा समन्वय कायम राहिला पाहिजे, महायुतीला पूर्णपणे यश मिळालं पाहिजे आणि जिल्हा परिषद, पंचायत समिती सगळीकडं महायुतीचा झेंडा फडकला पाहिजे. महाराष्ट्रामध्ये कुठं युती होती कुठं नाही होते मला माहीत नाही, पण अहिल्यानगरमध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये प्रत्येक विधानसभेमध्ये महायुती म्हणूनच आम्ही लढावं असाच आमचा पालकमंत्री महोदयांचा प्रयत्न आहे आणि मला विश्वास आहे की संगमनेर तालुक्यामध्ये महायुती म्हणून आम्ही लढू आणि बऱ्यापैकी आपण जागा जिंकू आणि या ठिकाणी प्रत्येक सत्तेवर महायुतीचा झेंडा फडकवला जाईल.
यावर्षी जर विचार केला तर इच्छुकांची संख्या खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली दिसते. कसं पाहता या वाढलेल्या इच्छुकांकडे?
नाही, इच्छा असणं ही आपल्या जागेवर रास्ता आहे, पण ज्याचं काही योगदान नाही गावासाठी, समाजासाठी आणि ज्याचं काही काम नाही असे लोक इच्छाहून नाराज जरी झाले तरी जनता त्यांच्या मागे राहत नाही. आम्ही एक परिवार आहोत, प्रत्येकजण या ठिकाणी संघटनेसाठी महत्त्वाचा आहे, पण हे तितकंच खरं आहे की खरा संघटक तो जो तिकीट न मिळाल्यावर देखील संघटनेसाठी धडपडीने पळेल आणि जो व्यक्ती असा असेल त्याला पुढच्या वेळेस निश्चित संधी दिली जाईल. शेवटी राजकारणामध्ये प्रत्येकाला संधी मिळणार नाही, मात्र योग्य जनतेच्या मनातल्या असलेले लोकांनाच यापुढं महायुतीच्या माध्यमातून संधी दिली जाईल आणि हाच निर्धार माझा आणि आमदार अमोल खताळांचा आहे.
विधानसभा निवडणुकीपूर्वी 5 सभा तुम्ही संगमनेर तालुक्यात घेतल्या होत्या आणि कुठेतरी त्याचा परिणाम देखील विधानसभा निवडणुकीत पाहायला मिळाला. आता हे येणाऱ्या निवडणुकांमध्ये काय निर्धार असा तुम्ही केलाय?
नाही, मला असं वाटतं की निवडणूक लागल्यानंतर निवडणुकीची रणनीती आम्ही जाहीर करू. रणनीती ही मीडियाच्या माध्यमातून सांगता येणार नाही. आता अगोदर मागच्या निवडणुकीमध्ये या निवडणुकीमध्ये फरक एवढा आहे की मागच्या वेळेस समोरचे प्रतिस्पर्धी हे बेसावध होते, यावेळेस ते सावध आहेत आणि सावध भूमिकेत असताना रणनीती वेगळी असते आणि ती रणनीती जेव्हा घडेल आणि निकालाच्या दिवशी मी आपल्याला सांगेल तेव्हा आपल्याला कळेल की रणनीती काय होती आणि ती कशी आम्ही केली. हे निकालानंतर जेव्हा सगळीकडं महायुती आपल्याला दिसेल तेव्हा आपल्याला लक्षात येईल की काय झालंय.
यावेळेस जर विचार केला तर संगमनेर तालुक्यात एक अपक्ष आमदार देखील आहेत, एक माजी आमदार आहेत आणि तुमच्या शेजारी आहेत ते विद्यमान आमदार. कोणाकोणाचं आव्हान तुम्ही पाहता यात? अपक्ष आमदाराचे आव्हान या निवडणुकीत तुम्हाला दिसतंय का कुठे?
नाही, महायुतीच्या विरोधात कोणीही असेल त्याचं आव्हान असतंच. आपण कोणालाही कमी आलेखत नाही. प्रत्येक व्यक्तीचं आपलं आपलं कौशल्य, संघटना आहे आणि म्हणून आमदार असो किंवा नसो, आमच्यासमोर लढणारा प्रत्येक व्यक्ती हा आम्हाला आव्हान देणाराच असतो आणि आम्ही विकासाच्या माध्यमातून सामोरं जाणारे लोक आहोत. जनता जनार्दन ही सर्वश्रेष्ठ आहे. जनता जनार्दन ज्याला कौल देईल, ज्याला जनता जनार्दन वाटेल की हा विकास करू शकतो, त्याच्या पाठीमागं जनता उभी राहील, तोच माणूस निवडून येऊ शकतो. त्यामुळं कुणीही व्यक्ती, तो आमदार जरी असला, माजी आमदार जरी असला, माजी जिल्हा परिषद सदस्य जरी असला आणि महायुतीच्या विरोधात उभा आहे, तो एक आव्हान म्हणूनच आम्ही त्याच्याकडे पाहतो. प्रत्येकाचं योगदान आहे आणि जनता शेवटी ठरवते, त्याच्या मागं आम्ही उभं राहू.
गेली अनेक वर्ष तुम्ही देखील समाजकारणाबरोबर राजकारण करता. ऑपरेशन लोटस अंतर्गत सुनीता भांगरे यांनी नुकताच भाजपात प्रवेश केला आहे, मात्र त्यांचे चिरंजीव जे आहेत ते आजही राष्ट्रवादी शरद पवार पक्षात आहेत. हे असं राजकारण कुठेतरी लोकांना संभ्रमित करणार आहे असं वाटत नाही का? कुठेतरी दिशा काय असली पाहिजे?
नाही, मला असं वाटतं की ऑपरेशन लोटस हे राजकीय ऑपरेशन आहे आणि जे ॲक्च्युअल ऑपरेशन आहे तो डॉक्टर्स करू शकतो. त्यामुळे उरलेले सगळे ऑपरेशन माझ्याकडे दिलेत, मी लवकरच सगळे ऑपरेशन करणार.
आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408.